शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊस पिकामध्ये आपण जर बघितलं, आता ह्या जवळजवळ पाहिलं, हा इथं हा पोंगा मेलेला आहे, त्याच्यानंतर पुढे एक पोंगा मेला आहे, इथं हा आणखीन एक हा पोंगा मेलेला आहे, नंतर इथं पण आपण जर जवळून पाहिलं तर हा पोंगा मेलेला आहे. बऱ्याच लोकांना काय होतं, आता ह्या पलीकडच्या शेतामध्ये जर दाखवलं तर तिथं पाण्याचं थोडीशी अडचण येतं आणि रोप लागवड करताना उशीर झाले, त्याच्यामुळे ती ती वेगळीच लागवडीमुळं किंवा पाण्यामुळं झालेला तो विषय आहे. मात्र इथं जे आहे ही किडीमुळं झालेली पोंगेमर आहे. थोडंसं जवळून दाखवू आपण पोंगा मेलेला कसा दिसतो आपल्याला. इथं बघा, बाकीच्या पानाला कुठंच इथं कुठं चेंदलेलं नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं वाळलेलं नाही आहे, बाकीचे पानं व्यवस्थित आहेत. मात्र मुख्य वाढता जो काही भाग आहे, हो का, हा भाग हा पूर्णपणे इथं पण असेल, तिथं पण असेल किंवा हा इथं पण असेल, तर हा पोंगा पूर्णपणे जो आहे तो हा मेलेला आहे. मग आपण हा पोंगा जर अलगद जर काढला तर तो अलगद जो आहे तो उपसून येतो आणि हा उपसून आल्याच्या नंतर त्याच्या आतमध्ये जर आपण पाहिलं तर आतमध्ये आपल्याला आळ्या ज्या आहे ते खाली निदर्शनास जे आहे ते येतात. तर बघा, ही जी आळी आहे शेतकरी बांधवांनो, तर ही आळी आहे पोंगेमर करणारी. मी आणखीन परत आणखीन एकदा खाली पण ह्याचं दाखवेल. आणि ह्या आळीनं जे आहे ते आतमध्ये सगळं जे आहे ते हे सगळं मधला भाग जो आहे तो खाऊन घेतलेला आहे. तर ह्या पोंग्याला जर आपण अशी हाताडी देऊन जर आतमधला जर भाग काढला आणि जर पाहिलं, एक मिनिट, तर बघा इथं जवळून जर व्यवस्थित आपण झूम करून जर बघितलं, ह्याच्यात पोंगेमर करणाऱ्या <clears throat> आळीचा हा प्रादुर्भाव आहे. आणि हो काही अशा पद्धतीने ही आळी जी आहे ते तिथं हे पूर्ण आतमधला भाग खाते आणि आपल्या ऊसाची जी आहे ते पोंगेमर इथं होते. तर ही पोंगेमर करणारी आळी लवकर येणारी खोडकीड आहे. हिचं व्यवस्थापन आपण तात्काळ करणं गरजेचं आहे, अन्यथा आपलं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे ते होण्याची शक्यता आहे, कारण की प्रति एकरी ऊसाची संख्या जी आहे ते ह्याच्यामुळं कमी होणार आहे. इथं ऊसच हा जो आहे तो तयार होत नाही आहे. आळी व्यवस्थित झूम करून घ्या, दिसायली वाटलं तर हातानं झूम करून घ्या ते खाली टाकून. तर शेतकरी बांधवांनो, ह्या आळीच्या व्यवस्थापनासाठी आता इथं ह्या प्लॉटमध्ये ड्रीप वापरलेलं आहे. तर ड्रीप ज्या ज्या ठिकाणी आहे तिथं किमान एकरी 100 मिली आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल SC formulation जे काही येतं तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. 200 लिटर बॅलरमध्ये 100 मिली जे आहे ते कोराजन किंवा कोराजन हे ब्रँड नेम आहे एका कंपनीचं, असं क्लोरॅन्ट्रिप्रोल भरपूर कंपन्याचं आता सेंजी नावाने येतं, UPLचं कोराजन आहे, त्याच्यानंतर हेलिक्युअर नावाने येतं, पुन्हा सिटीजन नावाने येतं, अशा भरपूर कंपन्या आहे. तर ते जर आपण घेतलं तर ड्रीप वॉटर सोडायचं असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये 100 मिली टाकून चांगलं व्यवस्थित कालवून जे आहे ते आपण ह्याची आळवणी करू शकतो.
खत जर तुम्ही इथं देणार असाल तर खतामध्ये आपण विस्तारा किंवा फर्टेरा नावानं हाच क्लोरॅन्ट्रिप्रोल घटक जो आहे तो दाणेदार स्वरूपात येतो. तर ते किमान आपण 6 ते 7 मिली, 6 ते 7 किलोपर्यंत जे आहे ते आपण 1 एकर क्षेत्रासाठी जे आहे ते खतामध्ये पेरून टाकायचं आहे. किंवा हे जर करायचं नसेल तर आपण कोराजनची फवारणीसुद्धा करू शकतो. ह्या अळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण 15 लिटरच्या पंपामध्ये किमान एक 10 मिली जे आहे ते 8 ते 10 मिली जे आहे ते आपण कोराजन किंवा क्लोरॅन्ट्रिप्रोल हा घटक घेऊन ह्याची जर व्यवस्थित फवारणी केली तर ह्या अळीचं जे आहे ते तिथं व्यवस्थापन होण्यास मदत होणार आहे. कधी कधी काय होतं, हे अळी आतमध्ये असल्या कारणानं बाकीची जी काही 20 टक्क्यातलं आपण क्लोरोपायरिफॉस तेवढी इफेक्टिव्हनेस त्याचं जे आहे ते इथं मिळत नाही. काही ठिकाणी आता आम्ही प्रयोग केले तर अळी मेलेली आम्हाला निदर्शनास येत नाही. त्याच्यामुळं क्लोरॅन्ट्रिप्रोल सांगायचा उद्देश आहे की हे आंतरप्रवाही कीटकनाशक झाड पूर्ण विषारी होऊन जे आहे ते त्या अळीला जे आहे ते मारतं स्टार्वेशनमुळं. तर त्याच्यामुळं आपण ह्या कीटकनाशकाचा जो आहे तो वापर करून ह्या अळीचं व्यवस्थापन करून आपल्या शेतातली पोंगेमर थांबवावी.